आज.
आज ना फरशीची भाजी बनवली.
फरशी नसते.
माझ्या मम्मीने ना गावावरून येताना आम्हाला भाज्या दिलेल्या, तर त्याच्यामध्ये ना तिने ह्या शेंगा दिल्या, ते भेंडी दिली आहे, गवार दिली, टोमॅटो दिलेत, मिरची दिली आहे. तुम्हाला दाखवली ती फरशी. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काही न आवरता हा आज व्हिडिओ बनवतीये पटकन फास्ट असा, कारण तुम्हाला माहिती मला लॅबला जायचं असतं, उशीर होतो. तर आज मी बनवणार आहे, काय बनवणार आहे, फरशीची भाजी. फरशीची भाजी कोणी बनवतं का, पण मी बनवतीये. तर तुम्ही पुढे बघालच फरशी म्हणजे काय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत राहू द्या. माझ्या मम्मीने ना गावावरून येताना आम्हाला भाज्या दिलेल्या, तर त्याच्यामध्ये ना तिने ह्या शेंगा दिल्यात. याला राजमा बोलतो आपण, आमच्या गावाकडे याला फरशीच्या शेंगा बोलतो आम्ही. तर शेंगा दिल्या ते त्याच्यातल्या अर्ध्याला वर सोलल्यात मी आणि आता मी त्याची भाजी करणार आहे टोमॅटो घालून. तर माझ्या मम्मीने मला भाजी सांगितली कशी बनवायची, खूप छान आम्ही खाल्ली आहे गावाला गेलो तेव्हा. तर आज पण मी तशीच भाजी बनवते सेम, तुम्हाला दाखवते. मला सांगते मंडळी, माझ्या मम्मीने ना गावाकडून बरंच काय काय भाज्या दिल्या, ते भेंडी दिली आहे, गवार दिली, टोमॅटो दिलेत, मिरची दिली आहे, तुम्हाला दाखवली ती फरशीचे वाल पण दिले ते म्हणजे राजमा. तर आता मी राजम्याची भाजी करणार आहे. सोलून घेतलेल्या राजम्याला पाण्यामध्ये उकडून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे, अर्धा कच्चा ठेवायचा थोडासा आणि भाजीमध्ये परत राहिलेला अर्धा शिजवायचा आहे. तर आता तुम्ही शिजवून घेते आणि नंतर दाखवते पुढे काय करते. खूप सोप्या पद्धतीने भाजी बनवते माझी मम्मी, पण खूप टेस्टी लागते. तर आज मी ट्राय करते, तर बघाच काय करते पुढे. तर गाईज, हे मी राजमाला शिजवून घेतलंय, आता याची मी भाजी टाकतीये. तर मंडळी, फक्त तेल घेतलंय आणि तेलामध्ये टोमॅटो टाकते, तेलामध्ये त्यांना शिजवून घेणार आहे चांगलं. गाईज, हे बघू शकता, चांगले टोमॅटो फ्राय झाले ते तेलामध्ये आणि शिजलेत पण आहेत. तर याच्यामध्ये आता मी मसाले टाकणार आहे. भाजीमध्ये लाल मिरची पावडर आणि आमचा घरचा मसाला आहे तो टाकलाय आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे हे शिजवलेले वाल आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे आणि शिजवून देणार आहे 5 मिनिटासाठी, म्हणजे झाली भाजी रेडी.
तर याच्यामध्ये ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे. आता याला थोडंसं शिजवणार आहे आणि अंगापुरतं थोडंसं पाणी ठेवणार आहे फक्त. कसली भारी दिसतीये बघा.
कशाची भाजी बनवली आज?
आज ना फरशीची भाजी बनवली.
फरशी नसतंय ते, राजमा असतंय.
फरशी फरशी.
राजमा असतंय ते, फरशी नसती. काय बोलती?
आमच्या इकडे राजमाला फरशी बोलतात. कळलं का?
फरशी काय बोलतील, वाल काय बोलतील?
हा, वाल पण बोलतात.
हा.
फरशीचा वाल.
हा, लोकाला तेच खाऊ घाला, भिंती आणि फरशा. हा.
विटा नाही येत अजून.
हा, नाही तर पण नाव पाडा कशाला तरी.
असू दे.
दगड, इटा, माती.
नाव नका ठेवू.
हा.
कळलं ना?
बनव बाबा पटपट.
बनवते. झालीच भाजी बघा.
होय.
पण मला नाही वाटत मम्मी बनवते तशी बनली असेल.
हम्म.
मम्मीच्या हातची टेस्ट दिसायला छानच आहे.
दिसायला तर छानच आहे. हम्म. तू नाही, भाजी.
Thank. मी तर आहेच आहे. मी भाजीच म्हणत होते फक्त.
हा. हम्म.
कळलं ना?
बर.
काम करू द्या.
कर कर.
बडबडच करता मरणाची. गरम होतंय इथं, दुसरी आंघोळ चालली ही माझी.
हा, मग कोणी सांगितलं स्वयंपाक झाल्यावर आंघोळ करायची?
नाही रे, चांगलं नाही वाटत.
बर.
तुम्हाला वाटतंय का चांगलं?
नाही नाही.
तुम्हाला वाटत असेल, तुम्ही म्हणत असाल तर ठीक आहे.
हम्म.
ही माझ्यासाठी बिना तेलाची भाजते बरं का हिला.
हा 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 हा, ठीक आहे. आज कामाला किती वाजता जायचंय?
आज ना, आज जायचंय बरोबर टायमावर.
हा का? बर, आवरा पटापटा.
तुम्ही सोडवलं तर वेळेत पोहोचल.
येईन येईन, आज सोडवायला येईन.
मग काय तर.
मला सुट्टी आहे त्यामुळे येईन सोडवायला.
चालेल चालेल.
हम्म.
नशीब देवा नशीब.
हा.
गाडी चालवायला लागलाय माझा नवरा हळूहळू.
हम्म.
प्रोग्रेस.
हा मग.
हे ना?
हो,
<laughs>
2 महिन्यातच.
2 महिन्यातच जळाली चपाती राव. शिट, आता ही नाही खाणार मी.
तेल लाव मग तिला, ते मला दे.
बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
तर गाईज, ही आहे आपली फरशीची भाजी. राजम्याची भाजी तयार झाली आहे. टोमॅटो कमी पडलाय. मम्मीने मला सांगितलं होतं टोमॅटो जास्त टाक, पण माझ्या हाताला टोमॅटो कमीच लागतो, कारण मला टोमॅटो जास्त आवडत नाही आणि आधीला आवडतो. तर याच्यातला राजमा मी निवडून निवडून खायला आणि टोमॅटो आधीला देईल. तर मस्त छान माझा स्वयंपाक झाला आहे रेडी. चपाती आणि भाजी बनवली आज फक्त, बाकी काही नाही आहे. आता करायचा आहे नाश्ता, तर नाश्त्यासाठी तयारी करते आणि नाश्ता बनवते. नवऱ्याला देते लवकर, कारण त्याने नाईट केली आहे. नाईट करून बिचारा 7:30 वाजता झोपलाय आणि आता उठलाय 2 तास झोप घेऊन. <coughs> तर त्याला लागली आहे भूक, तर पहिलं नाश्त्याला देते, मी पण करते.